श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. ऐसा ब्रह्मानुभवी जो देख, कर्म तेथ होय रंक. वेद तयाचे सेवक, विधी विवेक कामारी. असा तो ब्रह्मानुभवी झाला म्हणजे कर्म दुर्बल होते आणि वेद त्याचे सेवक होतात, विधी विवेक त्याचे दास होतात. हेची किती सांगो काई, मी त्याचा आज्ञाधारक पाही. प्रतिष्ठिती जे जे ठाई, तेथ पाही प्रगटतू. हेच आणखी किती आणि काय काय म्हणून सांगावे. मी देखील त्यांच्या आज्ञेत राहतो. ते स्वतः जेथे उभे असतात तेथे तेथे मी प्रकट होतो. वचन मात्रासाठी प्रगटलो कोरडे काष्टी, दुर्वासा वाईला पाठी, त्वाही दिठी देखिले. आपला शब्द राखण्यासाठी नरसिंह अवतारामध्ये मला कोरड्या लाकडात प्रकट व्हावे लागले. दुर्वासाला तर मी पाठीवर वाहून नेलेले तू प्रत्यक्षात पाहिले आहेस. म्हणसी देव ज्याचा आज्ञाधारू, कर्म त्याचे होय किंकरू. तरी ज्ञाते यथेष्टाचारू, विषयी साचारू विचरती. ज्ञात्यासी स्वेच्छा विषयाचरण, सर्वथा न घडे गा जाण. तेही विषयींचे लक्षण, सावधान परियेसी. तू जर म्हणशील की देवच जर त्यांच्या आज्ञेत राहिला तर कर्म सहजच त्यांचे सेवक होणार आणि मग ज्ञाते खुशाल यथेष्टाचरणात प्रवृत्त होतील. पण ज्ञात्यांचे यथेष्टाचरण कधीच संभवत नाही असे तू जाण. त्याचेही कारण सांगतो, ते तू लक्षपूर्वक ऐक. ज्यासी दग्धपट अभिमान, मिथ्या प्रपंचाचे भान, मृषा विषयांचे दर्शन, विषयाचरण त्या नाही. जो जळालेल्या वस्त्रांवरील अभिमानाप्रमाणेच प्रपंच भान मिथ्या समजतो त्याला विषय दर्शनही मिथ्याच आहे, म्हणून त्याला विषयाचरणही नाही.
जयासी प्रपंचाची आवडी, विषयाची अतिगोडी, यथेष्टाचरणाची वोढी, पडे सांकडी तयासी. ज्याला प्रपंचाची अतिशय आवड असते, विषयाची गोडी असते आणि यथेष्टाचरणाची ओढ असते, तोच संसार संकटात सापडतो. ज्ञातयाच्या ठाई सत्यत्वे विषयो नाही, मा भोगावया काई, अभिलाषी पाही तो होईल. पण ज्ञानी विषयांचा मुळी खेदच मानित नाही, मग तो भोगणार काय आणि आसक्त होणार कशावर? आता ज्ञातयाचे कर्म, ऐक सांगो त्याचे वर्म, नातळता मनोधर्म, क्रियाकर्म आचरती. आता ज्ञात्यांच्या कर्मातील रहस्य सांगतो, ते ऐक. तो मनोधर्माला स्पर्श न करता सर्व कर्मे आणि सर्व धर्म आचरित असतो. गुणदोषातीत ज्ञाता तो निषेधी न वर्ते सर्वथा, परिभ्याले पण चित्ता नाही तत्वता तयासी. गुणदोषातीत ज्ञाता निषिद्ध धर्माचे कधीच आचरण करीत नाही, त्यामुळे त्याच्या चित्ताला भय कसे ते ठाऊक नसते. तो विहितही कर्म करी, तेथ गुणत्वे बुद्धी न धरी, कुलाल चक्राचिये परी, पूर्वसंस्कारी वर्तत. तो विहित कर्मही करतो, पण हा मोठा गुण आहे अशी भावना धरीत नाही. कुंभाराच्या चक्राप्रमाणे पूर्वसंस्कारानुरूप वागत असतो. संकल्पू नाही वृत्ती, हेतू स्फुरेना चित्ती, ऐसी कर्मे ज्ञाते करीती, शरीरस्थिती केवळ. वृत्तीत संकल्प नाही आणि मनात कोणताच हेतू नाही, अशी कर्मे ज्ञाते केवळ देहानेच करीत असतात. तेथ सत्कर्म सिद्धी गेले, तेणे फुगेना म्या हे केले, अथवा माझारी विकळ पडिले, तेणे तगमगिले पण नाही. त्यामुळे एखादे सत्कर्म सिद्धीस गेले म्हणजे मी हे केले असे म्हणून तो चढून जात नाही आणि एखादे मध्येच थांबले तर त्याची त्याला तळमळ वाटत नाही. निद्रिता मागे बैसला वाघू, अथवा पुढे आला स्वर्ग भोगू, त्यासी नाही राग विरागू, तैसा लागू ज्ञात्याचा.
गाढ निद्रित माणसाच्या मागे वाघ येऊन बसला किंवा स्वर्गभोग त्याच्या पुढे येऊन उभा राहिला तरी त्याबद्दल त्याला जसे भय किंवा लोभ नसतो तसे ज्ञात्याचे मन असते. गुणदोषी चित्तवृत्ती सांडोनिया सहजस्थिती बाळके जेवी क्रीडती तैशी स्थिती ज्ञात्याची. गुणदोषातील चित्तवृत्ती सोडून बालकांच्या क्रीडेप्रमाणे ज्ञानी सहज स्थितीत राहतो. अभिमाने कर्मप्राप्ती त्या अभिमाना ते त्यागिती मग निरभिमाने केवी वर्तती कर्मस्थिती त्यांन घडे. ऐसा विकल्पू जरी करिसी ते स्थिती न कळे इतरांसी निरभिमानता स्वानुभवेसी केवी येरासी कळेल. कर्मप्राप्ती अभिमानाने होत असते. तो अभिमान टाकला की निरभिमानी झालेले ते कसे राहतात, त्यांना कर्मस्थिती कशी घडत नाही असा जर तुला संशय वाटेल तर ही स्थिती इतरांना कळण्यासारखी नाही. निरभिमानाचा अनुभव घेणारासच ती कळणार, इतरांना कशी कळेल? देह प्रारब्धाचे निमेळे स्वभावे सर्व कर्मी चळे तेथ अज्ञानाचे निबळे अभिमानु खवळे मी करता. देह प्रारब्धाच्या संबंधाने स्वभावताच तो सर्व कर्मे करीत असतो. अज्ञानाच्या बळानेच अभिमान खवळतो आणि पुरुष मी करता असे म्हणतो. तेथ गुरुवाक्य अनुवृत्ती अभ्यासून यथा निगुती अज्ञाने सहित निरसिती अभिमान स्थिती निजबोधे. शेष प्रारब्धाचे निमेळे निरभिमाने देह चळे ज्ञाते कर्मे करीती सकळे जाण केवळे शरीरे. पण गुरुपदेशाच्या अनुवृत्तीने आणि योग्य अभ्यासाने आत्मज्ञान होऊन अज्ञानासह अभिमानाचे निरसन झाले की ज्ञानाच्या देह आणि प्रारब्ध शेषानुसार निरभिमानाने वर्तत असतो. ज्ञानी लोकांची सर्व कर्मे केवळ देहानेच होत असतात. केवळ शरीरे कर्मे होती तीच अहेतुक बोली जेती अर्भक दृष्टांते उपपत्ती हेची स्थिती सांगितली.
केवळ देहमात्र जी कर्मे त्यांनाच अहेतुक कर्मे असे म्हणतात. लहान बालकाची उपमा देऊन मी याच स्थितीचे स्पष्टीकरण वर केले आहे. निरभिमानाची लक्षणे कृष्ण उद्धवा ते ऐक म्हणे, येरू आनंदला अंतःकरणे सादरपणे परिसतू. कृष्ण उद्धवाला म्हणाला, आता निरभिमानाची लक्षणे ऐक. ते ऐकून उद्धव मनात आनंदित होऊन मोठ्या आदराने ऐकू लागला. श्रीराम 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 श्रीराम. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.